मंगळवारी आमदार मिटकरी यांच्या विरोधात आंदोलन आणि अकोल्यात राडा झाला होता. या आंदोलनानंतर मनसे पदाधिकारी जय मालोकार यांचे हार्ट अटॅकने निधन झाले. जय मालोकार यांच्या परिवाराचे सांत्वन करण्यासाठी आलेले राज ठाकरे यांचे चिरंजीव मालोकार परिवाराचे दुःख पाहून निःशब्द होते. मंगळवारी आमदार मिटकरी यांच्यावर हल्ला आणि गाडीची तोडफोड झाल्यानंतर सायंकाळी मनसे पदाधिकारी जय मालोकार यांचे निधन झाले होते. जय मालोकार यांच्या परिवाराच्या भेटीसाठी मनसे प्रमुख राज ठाकरे यांचा मुलगा व मनसे युवा नेते अमित ठाकरे अकोल्यात आले होते. अमित ठाकरे यांनी जय मालोकार यांच्या निंबी मालोकार येथील गावात भेट देत मालोकार परिवाराचे सांत्वन केले. यावेळी अमित ठाकरे निःशब्द होते. मालोकार परिवारातील सदस्यांच्या डोळ्यात अश्रू होते. यावेळी अमित ठाकरे यांनी मालोकार परिवाराला सर्वती मदत करण्याचे आश्वासन दिले. त्याचबरोबर आर्थिक मदत देखील मनसेने केल्याची माहिती जय मालोकार यांच्या बंधूंनी दिली. राज ठाकरे यांनी देखील परिवारातील सर्वांच्या तब्येतीची चौकशी केल्याची माहिती मालोकार यांनी दिली.
अमितसाहेब ठाकरेंनी सदर प्रकरणात विचारपूस केली की काय या प्रकरणाबाबतीत तुमची मागणी वगैरे काय आहे. त्यांना मी सांगितलं की या सगळ्या बाबतीची चौकशी करण्यात यावी, या सगळ्या गोष्टीची फुटेज आम्हाला देण्यात यावे, जेणेकरून आमचंही मन शांत होईल की नाही आमच्या भावासोबत काय चुकीचं घडलं काय नाही घडलं. आणि हे सगळे सगळे जे आहे तपासणी वगैरे जे आहे हे व्यवस्थित पोलीस लोकांकडून घ्यायचं, कारण अकोला पोलिसांवर माझा बिलकुलच विश्वास नाही आहे.
काय आश्वासन दिलं आहे का अमित ठाकरे?
साहेबांनी आश्वासन दिलं की ते स्वतः या सगळ्या प्रकरणात लक्ष घालून या सगळ्या प्रकरणाची चौकशी करतील आणि तसंच जय मालोकार याची जिल्हाध्यक्ष होण्याची इच्छा जी अपुरी राहिली होती ते सुद्धा मनविशेचे जिल्हाध्यक्ष म्हणून स्थायी स्वरूपाचं पद त्याला देण्याचं वचन दिलं.
राज ठाकरेंनी काही अ, संदेश तुम्हाला पाठवला आहे?
साहेबांनी तब्येतींची सगळ्यांची विचारपूस केली आहे आणि सगळ्यांना वेळ भेटल्यानंतर भेटायला येतील असं बोलले.
तुमच्याशी फोनवर बोलणं करून दिलं का मग?
नाही, सरच त्यांना वेळ भेटल्यानंतर भेटायला येतील असं बोलून गेले.
मदतीचं काही आव्हान?
आर्थिक मदतसुद्धा दिली आहे. काय दिली आहे काय नाही अजूनपर्यंत माहिती नाही आहे, पण दिली आहे.
यावेळी मीडियाशी बोलताना अमित ठाकरे भावूक झाले होते. त्यांनी दोन शब्द बोलत संवाद थांबविला.
त्यांच्या पाठीशी आहे, फक्त सांगायला आलेलो. त्याच्यामुळे पुढच्या वेळेला अकोल्यात येईन तेव्हा तुम्हाला भेटेन.